शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायला सरकारकडून जनजागृती केली जाते. बेटी बचाव बेटी पढाव म्हणत अनेक योजना राबवल्या जातात. पण फक्त एखादी व्यक्ती सांगते म्हणून कुणीही आपल्या मुलांना किंवा मुलींना शिकवत नाही. त्यासाठी आईवडिलांना शिक्षण किती महत्त्वाचं आहे याची जाणीव असणं खूप गरजेचं आहे. खेड्यापाड्यांमध्ये अजूनही मुलींच्याच नाही तर मुलांच्याही शिक्षणाबद्दल उदासीनता आढळते. नुकतीच परिचयातील कुटुंबात एक घटना घडली, ज्यामुळे खरंच लोकांना शिक्षणाचं महत्त्व कळलंय का, की अजूनही ते कळायला कित्येक वर्ष जातील असा प्रश्न मला पडला. साधारण 2 महिन्यांपूर्वी 3 सख्ख्या बहिणी लग्नाच्या 4 दिवसांआधी घरातून पळून गेल्या. मुलींच्या वयात फार अंतर नव्हतं, त्यामुळे खर्च वाचवण्यासाठी एकाच दिवशी तीनही मुलींची लग्न करायचं ठरलं होतं. या मुली परिचयातल्या असल्याचे बातमी ऐकून धक्का बसला. मुलींची शोधाशोध सुरू झाली, पण त्या सापडल्या नाही. घरातल्यांनी त्या गेल्यानंतर 2 दिवस कुणालाही कळूही दिलं नाही. पण लग्न अगदी तोंडावर आलं आणि मुली घरात नाहीये हे कळलं. मग फोनाफोनी सुरू झाली आणि मुलींना शोधण्याचं काम चालू झालं. आता लग्न घरातून मुलीच पळून गेल्या म्हटल्यावर त्यांची अफेअर्स असतील म्हणून पळून गेल्या असतील असं लोक म्हणू लागले. अनेकांनी तर मुलींचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल केले आणि त्या पळून गेल्यात असं पसरवलं होतं.